नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya News. येरवडा प्रादेशिक मनोरुग्णालयात भ्रष्टाचार झाल्याचा दावा करून त्याची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आरोग्य विभागाने पाच सदस्यीय चौकशी समिती नेमली होती. त्यात कराराप्रमाणे रुग्णालयातील स्वच्छतेच्या कामाची पाहणी आणि खातरजमा न करता सरसकट बिले अदा करण्यात आली. यावेळी सफाई कामगारांना वेतन आणि भविष्य निर्वाह निधी पी एफ मिळाले की नाही हे देखील पाहिलं गेलंय. रुग्णांना लागणारे कपडे, सोलर व्यसनमुक्त केंद्रांसाठी आणि दैनंदिन लागणाऱ्या साहित्यांची मोठ्या प्रमाणावर खरेदी करताना कोणतीही प्रक्रिया आणि सरकारी नियम राबवले गेले नाहीये. अनेक मोठी देयके अदा करताना स्वतःचे निर्णय घेण्यात आल्याचं चौकशीत उघडकीस आलंय. दोन हजार सतरा पासून कोट्यवधी रुपयांची भ्रष्टाचार झाल्याचा समितीचा दावा आहे. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराची रक्कम संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून वसूल करण्याची शिफारस समितीने संचालकांना केली आहे. येरवडा प्रादेशिक मनोरुग्णालयात दोन हजार सतरा पासून कार्यरत असणाऱ्या तत्कालीन सर्व अधीक्षक, प्रशासकीय अधिकारी आणि लिपिकांची विभागीय चौकशी करावी अशी मागणी पुणे विभाग उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी आरोग्य सेवा आयुक्तांकडे केली आहे. लवकरच हा प्रस्ताव आरोग्य संचालकांकडून आरोग्य विभागाच्या प्रधान सचिवांना पाठवला जाणार आहे. यामध्ये संबंधितांवर दोषारोप पत्र फौजदारी नव्हे दाखल केलं जाणार असल्याचं समजतंय. आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी रुग्णालयाचा दौरा केल्यावर तत्कालीन अधीक्षक डॉक्टर सुनील पाटील यांना रजेवर पाठवण्यात आलं असून त्याची चौकशी सुरू आहे. विभागीय चौकशीतील प्रस्तावित नावे doctor Madhukar Bhale, doctor Abhijit Fadnavis, doctor Lata Pandhare, doctor Geeta Kulkarni, doctor Harinakshi Gosavi, सर्व माजी अधीक्षक डॉक्टर सुनील पाटील अधीक्षक, doctor Sanjay Rathod, doctor Sunil Borade, doctor Sunil Patil माजी प्रशासकीय अधिकारी, राजेश आसावले प्रशासकीय अधिकारी, S D Khade, S P Abhangrao Karbhari, Ratan Vidlan वरिष्ठ लिपिक, रवींद्र लाड माजी कनिष्ठ लिपिक, शिवाजी सांगवे कनिष्ठ लिपिक. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.